केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. विद्यमान जलस्रोतांचा सुयोग्य वापर करून पिंजरा पद्धतीने मत्स्यसंवर्धन करणं, मत्स्य उत्पादनात वाढ करणं आता शक्य झालं आहे. डॉक्टर प्रकाश आंबेडकर मागासवर्गीय मच्छीमार सहकारी संस्था मर्यादित, आखाडे, तालुका साक्री, जिल्हा धुळे यांना पिंजरा पद्धतीने मत्स्यसंवर्धन प्रकल्प मंजूर करण्यात आला.
माझं नाव ईश्वर तानाजी जाधव. प्रकाश आंबेडकर मागासवर्गीय मच्छीमार सोसायटी. चाळीस हजार सीड मागच्या वर्षी टाकलं होतं. त्याच्यात पंधरा टन माल निघाला. पंधरा सोळा लाखाचं मला उत्पन्न भेटलं. आता वीस एक हजार वीस टन माल निघेल ही मला अपेक्षा आहे. वीस एक लाखाचा माल माझा तयार झालेला आहे. सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय यांचं मी मनापासून टाईम टू टाईम येऊन त्यांनी आम्हाला मार्गदर्शन दाखवलं आणि कसं उत्पन्न निघेल याचं आम्हाला मार्गदर्शन दिलं. त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
प्रकल्प किंमत साठ लाख रुपये. एकूण वितरित अनुदान छत्तीस लाख रुपये. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेमुळे जलाशयांचा प्रभावी वापर होऊन मत्स्य उत्पादन वाढतं आहे.